गायत्री संदीप ठाकूर आणि मिलन जाचक या दोघी शिक्षिका गंगापूर रोड येथे एका विवाह सोहळ्यासाठी गेल्या होत्या. मात्र लग्न सोहळा आटपून दोघी घराकडे येत असताना जॉगिंग ट्रक असलेल्या एका ज्यूसच्या स्टॉलवर दोघी ज्यूस पिण्यासाठी थांबल्या. मात्र समोरून भरधाव येणाऱ्या फॉर्च्युनर कारने गायत्री ठाकूर यांना चिरडले. मात्र यानंतर असे काही झाले की गायत्री ठाकूर यांच्या दोघी चिमुकल्या आई आई ओरडत राहिल्या. आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नाशिकच्या गोविंदानगर परिसरात आलिशान कारच्या धडकेत एक शिक्षिका ठार झाली, म्हणजेच गायत्री ठाकूर. गायत्री ठाकूर यांना दोन मुली आणि पती असा परिवार आहे. ठाकूर यांची मुलगी इयत्ता 6वीमध्ये शिकत आहे तर दुसरी मुलगी दुसऱ्या वर्गात शिकत आहे. तर गायत्री यांचे पती LICमध्ये नोकरी करतात. गायत्री ठाकूर या त्रिमूर्ती चौकातील अंटवाडी परिसरात असलेल्या माध्यमिक विद्यालयात शिक्षिका होत्या. मात्र इंदिरानगर परिसरात रहिवासी असलेला गायत्री ठाकूर यांच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून आता गायत्री यांच्या दोन लहान चिमुकल्या मुलींचे कसे होणार असे नेटकरी कमेंट करत आहे. तरी तुम्हाला या बातमीवरती काय वाटते ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.